कोळगाव बदलापूर पश्चिम मोहनानंदनगर शनिनगर परिसरात गेले 15 वर्षांपासून असलेल्या समस्या अद्याप कायम असल्याचा आरोप करत स्थानिक नागरिकांनी महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष पवार यांना पाठिंबा जाहीर केला आहे. लोकसभा निवडणुकीत देखील महाविकास आघाडीच्या उमेदवाराला या परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात मतदान केले असून विधानसभा निवडणुकीत देखील महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष पवार यांनाच आपण मतदान करणार असल्याचे स्थानिक नागरिकांनी म्हटले आहे.
सुभाष पवार आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुभाष पवार आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आपली निशाणी, आपली निशाणी.
सगळ्यांना माहितीच आहे की 139 विधानसभा मुरबाड विधानसभा आपला आहे आणि या विधानसभेचं नेतृत्व 4 वर्ष 4 टर्म राहिलेले जे आमदार आहेत, 4 टर्म झाली तरीसुद्धा बरेचसे प्रश्न अजूनही भेडसावत आहेत. तसं आमचा हा जो मोहनानगर परिसर आहे, शनिनगर परिसर आहे, इथे पाण्याची समस्या अजूनही दूर झालेली नाही आहे. पाण्याचा फोर्स कमी येतो आहे, विजेचा लपंडाव सुरूच आहे, महागाईबद्दल तर तुम्ही काही बोलूच नका. म्हणजे ह्या प्रश्नांना वाचाही फुटली पाहिजे, नेतृत्व बदल झालं पाहिजे कुठेतरी. आणि आज आमचा मोहनानगर परिसरातील हे जे तुम्ही शंकराचं मंदिर पाहताय, मागच्या लोकसभेला जे आम्ही या मंदिराच्या इथेच नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ केला होता आणि त्याचा बदल आम्ही बघितलाच. म्हणजे महाविकास आघाडीचे आदरणीय खासदार बाळामामा पाटील यांची निवडून आलेत आणि आम्ही पुन्हा विधानसभेला तिथूनच नारळ फोडून ते प्रचाराचा शुभारंभ करतोय. यावेळेलाही ती पुनरावृत्ती होईल याच्यात एक कार्यकर्ता म्हणून महाविकास आघाडीचा माझ्या तरी मनात शंका नाही आहे. हा महिला वर्ग प्रचंड त्रस्त आहे की बाबा महागाई एवढी वाढली आहे की कोण म्हणजे सांगणार तरी कोणाला. आणि ह्या निवडणुकीच्या माध्यमातूनच जनतेची ताकद काय असते, मतदारांची ताकद काय असते हे निवडणुकीच्या माध्यमातून लोकसभेला आपल्याला दिसलेले आहे. या विधानसभेलाही ती ताकद पुन्हा दिसेल याच्यात आमच्या तरी मनात तीळ मात्र शंका नाही. का महिलांना, बरोबर ना?
बरोबर.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.